सातारा नगरीचे नगराध्यक्ष म्हणून अनेक जणांनी इच्छा व्यक्त केली आहे. जवळपास 23 जणांनी भाजपकडे मुलाखतीही दिल्या आहेत. अनेक जण राष्ट्रवादीमधूनही नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक आहेत. सातारा शहरात नवीन युवा चेहरा नगराध्यक्ष पदावर असावा अशी तमाम सातारकरांची इच्छा आहे. यात सर्वप्रथम नाव घेतले जाते ते छत्रपती उदयनराजे यांचे आशीर्वाद लाभलेल्या उमेदवार लोकसेवक सौ शिवानीताई कळसकर. आपल्या सामाजिक कार्यातून त्यांनी सातारा शहरात आपले एक वेगळे असे स्थान निर्माण केले आहे. त्याचबरोबर संग्राम बर्गे, काका धुमाळ यांचेही नाव चर्चेत आहे. बाबाराजेंच्या गटातून अविनाश कदम, अमोल मोहिते, जयेंद्र चव्हाण, अशोक मोने यांच्या नावाची चर्चा आहे. तर मूळ भाजपमधून सिद्धी पवार, धनंजय जांभळे, सुवर्णाताई पाटील यांनीही नगराध्यक्ष पदासाठी मुलाखती दिल्या आहेत. आता सातारकर या सर्व उमेदवारांमधून कोणत्या फ्रेश युवा उमेदवाराला पसंती देतील हे येणाऱ्या 3 डिसेंबर रोजी स्पष्ट होईल.